नमस्ते भाऊ. दिल्लीचं निर्भया प्रकरण अजूनही नागरिकांच्या विस्मरणात गेलेलं नाही. या प्रकरणानंतर सरकार काही ठोस पावलं उचलेल आणि पुन्हा असे प्रकार घडणार नाहीत असं सर्वसामान्य जनतेला वाटत होतं. मात्र त्यानंतरही असे प्रकार थांबलेले नाहीत. अर्थात सरकारनं काही ठोस पावलं नक्की उचलली, पण पुरुषातलं जे जनावर आहे त्याच्यावर सरकारच्या या ठोस पावलांचा कुठलाही फरक पडलेला नाही आणि त्यानंतरही अनेक घटना घडत गेल्या. नुकतंच पुण्यातल्या स्वारगेट बसस्थानकामध्ये अगदी त्या घटनेची कॉपी म्हणता येणार नाही पण ठिकाण म्हणता येईल असं बसमध्येच एका तरुणीवर बलात्कार करण्यात आला. या घटनेमध्ये दोष कुणाचा? व्यवस्थेचा, पुरुषी मानसिकतेचा की त्या तरुणीचा? या संदर्भात नगरी नगरीच्या या भागात बोलू. पाहत रहा नगरी नगरी यूट्यूब चॅनल. गावाला जायचं म्हणून एक तरुणी पहाटेच्या अंधारात बस स्थानकावर येते. ज्या गावाला तिला जायचंय त्या गावाची बस ज्या फलाटावर येते तिथं ती थांबते. तिथून थोड्या अंतरावर एक तरुण उभा असतो. तो त्या तरुणीला बघून म्हणतो की तुम्हाला हवी असणारी गाडी या फलाटावर नाही येत, ती दुसऱ्या फलाटावर येते. आणि तो कोपऱ्यात उभ्या असलेल्या एका गाडीकडं बोट दाखवतो. ती तरुणी म्हणते नेहमी गाडी याच फलाटावर येते. पण तरुणानं साळसूतपणाचं इतका बुरखा पांघरलेला असतो की तरुणी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवते आणि तो फलाट सोडून त्या कोपऱ्यातल्या गाडीकडे जाते. कोपऱ्यात उभी असते महाराष्ट्र शासनाची शिवशाही. या शिवशाहीमध्ये तरुणी चढते, तिच्या पाठोपाठ तो तरुणही जातो आणि त्या गाडीत कुणीही नसतं. तरुण शिवशाहीचं दार लावून घेतो आणि तरुणीवर अत्याचार करतो. दुर्दैव असं आहे की एवढी मोठी घटना होऊनही त्याची वाच्यता त्या क्षणी कुठेही होत नाही. ती तरुणीही त्या क्षणी तक्रार न करता आपला पुढचा प्रवास सुरू करते. मात्र तिच्या एका मित्राच्या सल्ल्यावरून ती पुन्हा एकदा पुण्यात येते आणि रीतसर तक्रार दाखल करते. त्यानंतर पुढची कारवाई सुरू होते. या सगळ्या प्रकरणामध्ये दोष कोणाचा?
हा मोठा प्रश्न जनतेला किंवा सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. बहुतांश जनता, नागरिक एका ठराविक साचेबद्ध विचारातून त्या तरुणीलाच दोष देत असणार, कारण त्या तरुणीने त्या तरुणावर, अनोळखी तरुणावर विश्वास ठेवायला नको होता असं सगळ्यांचंच मत आहे. पण जरी त्या तरुणीनं त्या नराधमावर विश्वास ठेवला तरी हा सगळा प्रकार घडत असताना किंवा घडू नये म्हणून तिथं कुठल्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था अस्तित्वात नव्हती, अगदी नावालाही अस्तित्वात नव्हती. सर्वसामान्य जनता जेव्हा त्या तरुणीला दोष देत असेल की अनोळखी तरुणावर विश्वास ठेवायला नको होता, त्यावेळी त्यांच्या मनात दुसरा प्रश्न येणं हे अपेक्षित आहे खरं तर. आणि तो प्रश्न म्हणजे की व्यवस्था अशा प्रकारे जनतेच्या सुरक्षेसाठी कुठल्या उपाययोजना करते. या उलट त्या तरुणाचं धाडस इतकं एका सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक परिवहन बसमध्ये त्या तरुणीवर बलात्कार करण्याचं धाडस त्याच्यात येतं, हे व्यवस्थेच्या थोबाडीत मारण्यासारखं आहे. कारण ती बस कुठल्याही प्रकारची खाजगी स्वरूपाची नव्हती, ती त्याची स्वतःची गाडी नव्हती, ती होती महाराष्ट्र शासनाची. आणि तरीही हा प्रकार घडतो हे सगळ्यात लांछनास्पद आहे. हा सगळा प्रकार घडल्यानंतर त्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करू, पीडित तरुणीला मदत करू अशा प्रकारच्या राजकीय घोषणांना ऊत येईल, मात्र त्यामुळं त्या तरुणीचं झालेलं नुकसान भरून येणार नाही. दुर्दैवानं असे प्रकार घडू नये यासाठी अशा प्रकारच्या सार्वजनिक ठिकाणी तरी निदान उत्तम किंवा दक्ष अशी सुरक्षा व्यवस्था असणं अपेक्षित आहे. दुर्दैवानं महाराष्ट्रातल्या कुठल्याही बस स्थानकावर अशा प्रकारची सुरक्षा व्यवस्था कार्यरत नाही हे सत्य आहे. एकूण या सर्व प्रकरणामध्ये जी काही घटना आहे ती आपल्यासमोर नगरी नगरीच्या माध्यमातून मांडलेली आहे, इतर विविध माध्यमातून ती मांडली जात आहे. या सगळ्या प्रकरणाबाबत आपलं काय मत आहे, नक्की दोष कुणाचा, या संदर्भात आपलं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि हा भाग जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण_डहाळे.